जगभरातील सर्वोत्कृष्ट चित्रपट मराठवाड्यातील रसिकांपर्यंत पोहोचवणाऱ्या 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन आज MGM विद्यापीठाच्या रुक्मणी सभागृहात मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यंदाचा पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध व ज्येष्ठ लेखिका, नाटककार, निर्मात्या आणि चित्रपट दिग्दर्शिका पद्मभूषण सई परांजपे यांना त्यांच्या भारतीय सिनेमातील अतुल्य योगदानाबद्दल मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पैठणीचा शेला, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि 2 लक्ष रुपये असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी पद्मभूषण सई परांजपे यांनी उपस्थितांशी संवादही साधलाय.
सांस्कृतिक आणि कलाविषयक उपक्रम केवळ पुणे मुंबईतच घडू शकतात असे नाही, ते अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाने दाखवून दिले. विशेषतः मराठवाड्यातील तरुणाईंना सिने साक्षर करण्याचं काम या महोत्सवानं केलं असल्याचं प्रतिपादन पद्मभूषण सई परांजपे यांनी केले. यावेळी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, महोत्सवाचे मानद अध्यक्ष आणि प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर, MGM विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम, संयोजन समितीचे अध्यक्ष नंदकिशोर कागलीवाल, फ्रीपेसी ज्युरी चेअरपर्सन लतिका पाडगावकर, अभिनेत्री सीमा बिस्वास, MGM विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ, महोत्सव संचालक सुनील सुकथनकर, महोत्सवाचे कार्यकारी संचालक चंद्रकांत कुलकर्णी, महोत्सवाचे संयोजक निलेश राऊत आणि सर्व संबंधित मान्यवर उपस्थित होते. एका छोट्या शहरात सुरू झालेला हा महोत्सव आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. हा एकमेव असा महोत्सव असेल ज्यामध्ये दिग्दर्शक आयोजकांच्या भूमिकेत आहेत. हा महोत्सव रसिक प्रेक्षकांचे मनोरंजन करत, त्यांना शिक्षित करत, प्रेरणा देण्याचं काम करत असल्याचं महोत्सवाचे मानद अध्यक्ष आणि प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांनी सांगितलं. उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यावर PVR Inox Prozone mall येथे यावर्षीची जागतिक पातळीवरील नावाजलेली फ्रेंच आणि तामिळ भाषेतील फिल्म लिटिफ जाफना ही फेस्टिवलची ओपनिंग फिल्म म्हणून प्रदर्शित करण्यात आली. या महोत्सवात दाखवल्या जाणाऱ्या चित्रपटाची माहिती असणाऱ्या कॅटलॉगचं अनावरण यावेळी करण्यात आलं. MGM पत्रकारिता आणि जनसंवाद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी महोत्सवासंदर्भात तयार केलेल्या बुलेटिनचेही यावेळी विमोचन करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीता पानसरे आणि प्रियंका शाह यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक शिव कदम यांनी केले.